TCN News मध्ये आपले स्वागत आहे.
प्रशासकांनी आणि सरळ सरळ नगर प्रशासनाने सरळ सरळ भीक मागावं. हे घाटंजीकर तुम्हाला एक एक दोन दोन रुपये तरी देतील.
मित्रांनो नमस्कार. आज आपण ghatanji शहरातील मुक्या जनावरांच्या संदर्भातील एक गंभीर आणि हृदयाला चटका लावणाऱ्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. सध्या ghatanji नगरपालिकेकडून मोकाट गायी बैल वळू पकडून नगरपालिकेच्या कोंडवाड्यात नेले जात आहेत. नियमाप्रमाणे या जनावरांना काही काळ कोंडवाड्यात ठेवून जर कोणी मालक त्यांना सोडवण्यास आला नाही तर त्यांची पुढील कायदेशीर विल्हेवाट लावली जाते. परंतु वास्तवात मात्र या जनावरांना पकडून त्याच दिवशी रात्रीच इतरत्र विल्हेवाट लावली जाते, अशी गंभीर चर्चा जनमानसात आहे. आणि हे जनावरे जोडमोह येथील खटेश्वर देवस्थानाकडे सुपूर्द केली जातात, पण तिथं त्यांच्यासाठी कुठलीही सोयीसुविधा नाही. त्यांना पुरेसा चारा नाही, पाणी नाही, ना कोणतीही वैद्यकीय मदत मिळते. ही दुर्दैवी वस्तुस्थिती आहे. त्याहून धक्कादायक बाब म्हणजे या मुक्या जनावरांना पकडताना संबंधित कंत्राटदार व मजूर निर्दयतेचा कळस गाठतात. वाहनात जबरदस्तीने कोंबले जाते, खाली ओढले जाते, त्यांना अपमानकारक पद्धतीने वागवले जाते. आणि या सर्व घटनेत नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांपासून कंत्राटदारांपर्यंत सगळे सामील असल्याची चर्चा आहे. आज रोशन मुद्दलवार, शुभम उधार, पियुष कुनरकर, अतिश मंथनवार, सागर भेंडारकर, गणेश येवले, मनोज हामंद, सूरज भोजवार व इतर युवकांनी ghatanji पोलीस स्टेशनमध्ये मुख्याधिकारी राजू घोडके व संबंधित कंत्राटदारांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. पण मित्रांनो, या घटनेत अजून एक भयानक आरोप समोर येतो, तो म्हणजे या कोंडवाड्यातील जनावरांच्या चारा पाणी व चौकीदारासाठी दर महिन्याला हजारो रुपयांचे देयक नगरपालिकेकडून कंत्राटदाराला दिले जाते. मात्र प्रत्यक्षात जनावरांना काहीही दिले जात नाही. उलट हे पैसे खाल्ले जातात आणि नगरपालिकेतील अनेक लोकांचा यात वाटा असतो, अशी जनमानसात चर्चा आहे. म्हणजे ज्या मुक्या गायी बैलांना पोटभर चारा आणि पाणी मिळायला हवे त्या उपाशीपोटी तडफडत आहेत आणि दुसरीकडे त्यांच्या नावावर हजारो रुपये भ्रष्टाचाराच्या खाईत गडप होत आहेत. जनावरांचा चारा आणि पाण्याचे पैसे खाणारे हे किती निर्दयी असतील याची कल्पनाही आपल्याला करवत नाही. एवढ्यावरच मुख्याधिकारी तथा प्रशासक राजीव घोडके यांनी एक निंदनीय वादग्रस्त विधान केले की ghatanji शहरातील लोकसंख्या एवढी आहे, त्यातील 100-200 लोक विरोध करीत असेल तर मला काहीही फरक पडत नाही. मुख्याधिकारी घोडके हे लोकशाहीची कशी विटंबना करीत आहे हे आपल्या निदर्शनास येईल. बघा ते काय बोलत आहे.
पत्र वाचले आणि बघितलं, मला समजलं की 8-10 लोकांनी फक्त नागरिकांनी मुंडन केलं आणि शहराची लोकसंख्या जवळपास 25,000 आहे आणि त्यातले जर 8-10 लोक फक्त मुंडन करत असेल तर ती लोक म्हणजे संख्या जर पर्सेंट काढला आपण तर 99.99% लोक म्हणजे प्रशासनासोबत आहे आणि 0.111% फक्त काहीतरी ते विरोधात दिसत आहे. आणि
मित्रांनो, हा प्रकार केवळ अन्याय नाही तर मानवतेवरचा कलंक आहे आणि हा कायद्याने गुन्हा देखील आहे. Prevention of Cruelty to Animals Act 1960च्या कलम 11नुसार प्राण्यांशी अमानुष वर्तन करणे, त्यांना अनावश्यक त्रास देणे हा गुन्हा आहे. भारतीय दंडसंहिता कलम 428 नुसार प्राण्याला इजा करणे हा 2 वर्षांचा तुरुंगवास आहे, तर कलम 429 नुसार गाई बैलांना जखमी करणे किंवा ठार करणे हा 5 वर्षांपर्यंतचा तुरुंगवास व दंड आहे. तसेच मोटर व्हेकल ॲक्ट व ट्रान्सपोर्ट ऑफ ॲनिमल्स रूल्सनुसार वाहनात कोंबडे अमानुषपणे हाताळणे हा देखील गुन्हा आहे. त्यामुळे नगर परिषद अधिकाऱ्यांपासून कंत्राटदारांपर्यंत या सर्वांवर कडक कारवाई होणे अत्यावश्यक आहे. पण मित्रांनो, प्रश्न फक्त कायद्याचा नाही तर आपल्या सर्वांच्या संवेदनशीलतेचा आहे. हे गाई बैल आपले देव आहेत, आपली संस्कृती आहेत, आपली श्रद्धा आहेत आणि आज त्यांच्यावर अन्याय होत आहे. ते स्वतः काही बोलू शकत नाहीत. त्यांच्या डोळ्यांतून फक्त अश्रू वाहतात. त्यांचा आवाज आपणच व्हावे लागेल.
लहानशी मुंगी जरी मेली किंवा लहानच्या मुंगीला जरी लागलं तरी तिला भावना असते. अरे ते तर सरळ सरळ एक एवढं मोठं वासरू होतं, त्या वासरूला डायरेक्ट तुम्ही 407 वरून ढकलून देण्याचं काम करत आहे, त्यांना भावना नाही का? आणि जर तसंच त्या ठेकेदारांना एखाद्या आम्ही लोकांनी त्या 407 मधून जर ढकलून लावलं तर त्यांना इजा होणार ना, मग त्या गोमातेनं काय म्हणावं? महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या प्रशासकांनी आणि ज्या नगर परिषद प्रशासनाने ज्या ठेकेदारांना माजून ठेवलं आहे, या ठेकेदारावर आधी कारवाई व्हावी आणि नंतरच या सगळ्या गोष्टीची सोक्षमोक्ष करून नेमकं काय चालू आहे याचं खंडन देखील झालेलं आहे, कारण की झालेलं पाहिजेत. कारण की या आधी देखील मी ऐकलेलं आहे असे जे बेवारस जनावर आहेत ते इथे जोडमहाका कुठेतरी गोशाळेमध्ये देण्यात आले आहे, परंतु हो खटेश्वर की कुठतरी, तर त्याची शहानिशा केल्यानंतर माझ्या कानावर असं येत आहे की बा तिथं ते जनावर देखील जमा नाही. नेमकं हे लोक करत काय, म्हणजे यांना एवढीच पैशाची चिंता आहे तर यांनी प्रशासकांनी आणि सरळ सरळ नगर परिषद प्रशासनाने सरळ सरळ भीक मागावं. हे घाटंजीकर तुम्हाला एक एक दोन दोन रुपये तरी देतील.
राहुल प्रभाकर मस्के, राहणार ghatanji, बजरंग दल उपाध्यक्ष. काल जे ghatanji येथे कोंडवाडा येथे जे प्रकरण घडलेलं आहे ते अतिशय निंदाजनक आहे. नगर परिषद काही कर्मचारी जे टेंडर घेऊन गाई ढोरांना कोंडवाडा टाकत आहेत आणि त्याचे जे टेंडर दिलं भरायचं त्या लोकांकडे, ते अतिशय क्रूरतेचे लोक आहे आणि त्यांनी खूप गाईची एल्ले मारण करून त्या याच्यामध्ये भरतात आणि तिकडे नेऊन टाकतात. ते काय करतात ते त्यांचं आम्हाला माहित नाही. जर याच्यावर 24 घंट्याच्या अंदर कारवाई झाली नाही तर ghatanji Bajrang Dal काय आहे ते त्यांना दाखवून देईल. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय सियाराम. मी राहुल सुरेश गायकवाड, ghatanji Bajrang Dal संयोजक. काल जे व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याच्यात गोमातेला मारहाण झाली आहे, घासघूस करत आहे.
जे नगर परिषद आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी. हिंदू लोकांच्या खूप भावना दुखवल्या यांनी. यांनी जर कारवाई नाही केल्यास तर यांच्यावर बजरंग दल स्टाईलमध्ये यांना आम्ही उत्तर देऊ. जय श्रीराम.
गाई जी राजमाता आहे त्या राजमातेला अशा निर्दयी प्रकारे जे वागणूक देत आहे यावर जर संबंधितावर कडक कारवाई न केल्यास संबंधितांना आमच्या पद्धतीने आणि वेळ पडल्यास आमच्यावर कोणत्याही प्रकारची पोलीस कारवाई झाली तरी चालते, यांना रस्त्यात पकडून बदडून याचा जाब मागणार आहोत. त्यामुळे लवकरात लवकर काल जो प्रकार घडला या संबंधितावर नगर परिषद प्रशासकाने कठोर अशी कारवाई करावी अशी मी मागणी एक गोसेवक म्हणून करत आहोत. निधी जे ऑफिशियली आम्ही तिथे बघितलेला आहे, लाखोंचा निधी त्यांच्या नावावर नगर परिषदेचे कर्मचारी तिथे दाखवत आहे, परंतु त्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारची सुविधा त्या जनावरांकरिता ते करत नाही आहे. म्हणजे याच्यावरून लक्षात येत आहे की यांना मुके जनावरे सुद्धा भ्रष्टाचारासाठी कमी पडत आहे.
काही काल एका प्रसारमाध्यमावर मुख्याधिकारी यांनी सांगितले की आम्ही संबंधित अधिकाऱ्याला शोकास दिली, त्यांना शोकास देऊन काही फायदा, काही उपयोग नाही, त्यांच्यावर कुठलीही कारवाई होणार नाही हे आम्हाला आज ठाऊक आहे. आम्हाला मुख्याधिकाऱ्यांवर कारवाई हवी आहे. या संपूर्ण प्रकरणामागे स्वतः मुख्याधिकारी जबाबदार आहे. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आवेदन करतो की त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून मुख्याधिकाऱ्यांविरोधात कडक कारवाई करावी आणि त्यांची आम्ही त्या संदर्भात भेट पण घेणार.
गावोगाव शहरोगाव गोरक्षण समित्या उभ्या राहायला हव्यात. समाजानं पुढे यायला हवे, कारण आज जनावरांचं पैसे खाल्ले जात आहेत. उद्या हा भ्रष्टाचार आपली संस्कृती गिळंकृत करेल. मित्रांनो, जर हे विश्लेषण आपल्या मनाला भिडले असेल तर नक्कीच आमच्या TCN news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि या गंभीर विषयावर आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण आपले विचार आमच्यासाठी बळ आहेत आणि आम्हाला अशा सामाजिक प्रश्नांवर निर्भयपणे आवाज उठवण्याची ताकद देतात. आजच्या या विश्लेषणात एवढेच. भेटूया उद्याच्या नवीन घडामोडीसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. शुभरात्री.